नमस्कार सगळ्यांना. 23 तारखेपासून जे आंदोलन सुरू होते ते आता यशस्वी झालेलं आहे. तर पाहूया मंत्रिमंडळात काय झालं. anganwadi कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा निर्णय कॅबिनेटमध्ये मंजूर. 2 दिवसात GR काढणार. ग्रॅच्युटीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची अंमलबजावणी करणे बंधनकारक. पेन्शनबाबत सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता. आज कृती समितीच्या माननीय महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे व माननीय प्रधान सचिव अनुप कुमार व अन्य अधिकाऱ्यांच्या सोबत बैठक झाली. आजच मंत्रिमंडळात मानधनवाढीचा निर्णय घेण्यात आला व 2 दिवसात GR निघेल अशी माहिती माननीय मंत्री महोदयांनी दिली. तसेच ग्रॅच्युटी व पेन्शनचा प्रस्ताव शासनाकडे सादर झाला असून सरकारने सकारात्मक भूमिका घेतली आहे असे देखील सांगितले. कृती समितीच्या शिष्टमंडळात M. A. Patil, Subhash Samim, Dilip Utane, Nitin Pawar, Datta Deshmukh, Suvarna Tadekar व राजेश सिंग यांचा समावेश होता. मानधनवाढीचा निर्णय कॅबिनेटमध्ये झाल्याचे आझाद मैदानावर आंदोलन करणाऱ्या anganwadi कर्मचाऱ्यांना कृती समितीच्या नेत्यांनी सांगितल्यावर त्यांनी एकच जल्लोष केला. सर्वांशी चर्चा करून 23 सप्टेंबरपासून होणारे बेमुदत धरणे आंदोलन आज स्थगित करत असल्याचे जाहीर करण्यात आले. कृती समितीच्या नेतृत्वाखाली सातत्याने आंदोलन करणाऱ्या anganwadi कर्मचारी व पाठपुरावा करणारे कृती समितीचे नेते यांच्यामुळे हा विजय मिळाला आहे. तर ही जी माहिती बघितली ती राज्य मंत्रिमंडळ बैठकीत झाली आहे असे कृती समितीकडून कळवण्यात आलेलं आहे. anganwadi सेविकांचा महत्त्वाचा प्रश्न होता तो मानधनवाढीचा आणि तो शासनाने मान्य केलेला आहे. तर मानधनवाढीचे JR 2 दिवसात निघणार, तसेच पेन्शनबाबत शासनाचे सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता असे देखील सांगण्यात आले. म्हणून 23 तारखेपासून जे आंदोलन धरणे चालू होती ती आता स्थगित केलेली आहे. तर आता हा GR काढण्याचा निर्णय शासनाने मंत्रिमंडळात जाहीर केलेला आहे. तर आता लवकरच GR येईल याची वाट पाहूया. धन्यवाद.